नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता आरोपी वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्याची मागणी होत आहे. भाजप आमदार Suresh Dhas यांनी या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या एस आय टीकडे अशी मागणी केलेली आहे. ते म्हणाले की एस आय टीने वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करावी, जेणेकरून तो संपत्ती इतर कोणाच्या नावावर हस्तांतरित करू शकणार नाही. भाजप आमदार Suresh Dhas यांनी शनिवारी सांगितले की हत्याशी संबंधित खंडणी प्रकरणातील आरोपी Valmik Karad आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत. सध्या Valmik Karad हा तुरुंगात आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून अत्यंत निगूढ पद्धतीने हत्या करण्यात आली आहे. कारण ते तिथे पवनचक्की प्रकल्प चालवणाऱ्या ऊर्जा कंपनी विरुद्ध खंडणीचा प्रयत्न थांबवण्याचा प्रयत्न करत होते. संतोष देशमुख यांच्या हत्येचा आणि परभणीतील युवक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यूच्या निषेधा निषेधार्थ आझाद मैदानावर आयोजित कार्यक्रमात बोलताना भाजप आमदार धस म्हणाले की खुन्यांना फाशी दिल्यानंतरच महाराष्ट्रातील जनता शांत होईल. धस पुढे असंही म्हणाले की बीडमध्ये रहिवासी महादेव मुंडे यांची पंधरा महिन्यांपूर्वी हत्या झाली होती, परंतु त्यांचे मारेकरी अद्याप पकडले गेलेले नाहीयेत. भाजप आमदार Suresh Dhas म्हणाले की गेल्या पंधरा वर्षापासून परळीत पोलीस अधिकारी भास्कर केंद्रे कसे तैनात आहेत. बीडमधील पोलिसांवर राजकीय दबाव आहे. कराडची मालमत्ता जप्त केली जाईल याची खात्री एस आय टीने करावी, जेणेकरून तो संपत्ती इतर कोणाच्या नावावर हस्तांतरित करू शकणार नाही. धनंजय मुंडे हे परळी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि वाल्मिक कराडशी त्यांच्या असलेल्या निकटच्या संबंधामुळे सत्ताधारी आघाडीतील काही मित्रपक्ष आणि विरोधी पक्षांकडून त्यांना लक्ष्य केले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.